जळगाव जिल्ह्यात अवैध हातभट्टी दारूच्या विरोधात मोठी मोहीम राबवण्यात आली. शासनाच्या शून्य सहनशीलता धोरणानुसार जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या आदेशावरून आणि पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी तसेच राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक व्ही. टी. भुकन यांच्या मार्गदर्शनाखाली ही संयुक्त कारवाई करण्यात आली. दिनांक 9 जुलै 2025 रोजी एकाच दिवशी संपूर्ण जळगाव जिल्ह्यात पोलीस विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने संयुक्तरित्या धाडसत्र राबवले. या धाडसत्रादरम्यान एकूण 134 गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून मोठ्या प्रमाणात दारू, कच्चे रसायन आणि एक वाहन जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई अत्यंत ठोस आणि प्रभावी ठरली. या मोहीममध्ये एकूण 3385 लिटर गावठी हातभट्टी दारू, 20,150 लिटर रसायन कच्चा माल आणि एक चारचाकी वाहन असा एकूण 14,48,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संयुक्त कारवाईत पोलीस विभागाने 99 गुन्ह्यांची नोंद केली आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.